आणि मुंबईनंतर नागपूरमधल्या आगीच्या बातमीकडे जाऊयात. नागपूरच्या हिंगणा MIDC परिसरातील कारखान्याला सुद्धा आग लागली आहे. अग्निशमन दलाच्या 4 गाड्या आग शमवण्यासाठी या परिसरात दाखल झाल्यात. मर्सिडीज कंपनीच्या शोरूमच्या मागे असलेल्या कापूर कारखान्यालाही भीषण आग लागल्याचं समजतंय. मयूर इंडस्ट्रीज असं या कारखान्याचं नाव आहे आणि कापुराचा हा कारखाना होता, त्यामुळे कापूर हा ज्वलनशील पदार्थ असल्यामुळे आगीचा भडका उडालेला आहे. नागपूरच्या MIDCमधील कारखान्याला आग लागली आहे. हे दृश्य आपण पाहतोय. नागपूरच्या हिंगणा MIDCतील कारखान्याला आग लागली आहे. प्रवीण मुधोळकर आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील. प्रवीण, कारखान्याला आग लागली आहे, काही कामगार आत अडकले आहेत का? आगीचं कारण काय आणि कापूर कारखाना असल्याचं कळतंय?
नागपूरच्या हिंगणावाडी रोडवरती ही आग दिसते आहे आणि कारखान्याच्या बाजूला या ठिकाणी मर्सिडीजचं शोरूम जे आहे ते होतं. त्यामुळे अर्ध्या भागामध्ये मागे या ठिकाणी फॅक्टरी होती आणि अर्ध्या भागामध्ये मर्सिडीजचं शोरूम जे आहे ते होतं. त्यामुळे मर्सिडीजच्या सेंट्रल स्टार असं या शोरूमचं नाव आहे आणि या शोरूमला ती पहिले आग लागली आणि कारखान्याला नंतर ती आग तिथे पसरली. त्यामुळे या ठिकाणी कर्मचारी जे आहे ते वेळीच बाहेर पडले. शोरूम असल्यामुळे मोठे मोठे गेट जे आहे ते याला होते, त्यामुळे तिथून लोक जे आहे कामगार बाहेर पडले. ग्राहकही तेवढे ते नव्हते या ठिकाणी. त्यामुळे या संपूर्ण आगीमध्ये कुठली जीवित हानी जी आहे ती झाली नाही आहे. पण या आगीमुळे कोट्यवधी रुपयाचं नुकसान जे झालेलं आहे, कारण की मर्सिडीज सारख्या गाड्या ज्या आहेत त्या इथे होत्या.
धन्यवाद प्रवीण दिलेल्या अपडेट्सबद्दल. हिंगणा MIDCतील कारखान्याला आग लागलेली आहे. नागपूरच्या हिंगणा MIDCमधील एका कारखान्याला, कापूर कारखाना होता आणि या कारखान्याला ती आग लागलेली आहे.